नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकऱ्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटन क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व शेअर करा. आज CISF Constable Tradesmen Bharti 2025, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात जवळपास 1161 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल कुक, 493 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल कॉबलर 9 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल टेलर 23 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल बार्बर 199 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल वॉशरमन 262 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल स्वीपर 152 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल पेंटर 2 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल कार पेंटर 9 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियन 4 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल माळी 4 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल वेल्डर 1 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल चार्ज मेकॅनिक 1 पदसंख्या आहे व कॉन्स्टेबल मोटर पंप अटेंडंट्स 2 पदसंख्या आहे. अशा एकूण 1161 पदांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही कॉन्स्टेबल स्वीपरसाठी 10वी उत्तीर्ण आवश्यक उमेदवार आहे व उर्वरित सर्व पदे ही 10वी उत्तीर्ण व ITI अशा उमेदवार ह्या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता ही जनरल, SC, OBC या कॅटेगरीसाठी पुरुष उमेदवाराला 165 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे व महिलांसाठी 155 सेंटीमीटर आवश्यक आहे व SCसाठी, ST उमेदवारांना 162.5 सेंटीमीटर व महिलांसाठी 150 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे. सदर छाती ही फक्त पुरुष उमेदवारांसाठी आहे. छाती ही 78 सेंटीमीटर व फुगून कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगली आवश्यक आहे. त्याचबरोबर वयाची अट आहे, 1 ऑगस्ट 2025 रोजी उमेदवाराचे वय हे 18 ते 23 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आहे व SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBC उमेदवारांना 3 वर्षाची सूट आहे. सदर नोकरीची ठिकाणे सेंटर संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी CISF unit आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करावी लागणार आहे. सदर ऑनलाईन फॉर्म भरत असताना जनरल, OBC या उमेदवारांसाठी 100 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, ex serviceman या उमेदवारांना कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 3 एप्रिल 2025. सदर भरतीची पूर्ण प्रोसिजर ही एक्झाम नंतर कळवण्यात येणार आहे. ऑनलाईन लिंक खाली दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जाहिरात, या सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात खाली दिलेली ड्राईव्हगोल्ड.com फाईल D10 या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची जाहिरात पाहू शकता. त्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता, पूर्ण शारीरिक पात्रता कोणत्या प्रकारची आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, ही सर्व माहिती तुम्हाला सविस्तर वाचूनच तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला 5 मार्च 2025 रोजी cisfrecruitment.cisfgov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर प्रथमतः तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म पूर्णपणे ओपन झाल्यानंतर पूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे व त्याच्यामध्ये फोटो, साईन अपलोड करून एक्झाम फी पेड करायची आहे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे.
हे पूर्णपणे प्रोसिजर आहे व त्या भविष्यासाठी तुम्ही त्या एक फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची आहे. सदर CISF विषयी पूर्णपणे इन्फॉर्मेशन घेण्यासाठी खाली दिलेली cisf.gov.in या वेबसाईटला तुम्हाला CISF विषयी पूर्ण सविस्तर माहिती आहे. ही एक सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आहे व ज्या ज्या ठिकाणी airports, industry, government offices, government companies आहेत, त्या ठिकाणी यांची रिक्रुटमेंट केली जाते. ही एक खूपच चांगल्या प्रकारची नोकरी आहे व जे पण उमेदवार शैक्षणिक पात्रता ग्राह्य करतात, त्यांनी या भरतीची नक्की प्रयत्न करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.